केंद्रात भाजपला बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळे भाजपला मित्रपक्षांच्या मर्जीवरच चालावं लागणार आहे. जेव्हा मित्रपक्ष हात काढून घेतील तेव्हा केंद्रातील सरकार कोसळेल. मित्रपक्ष भाजपला स्वस्थ बसू देणार नाहीत. त्यांची आज ना उद्या कुरबुरी सुरू होतीलच, असा दावा विरोधकांकडून वारंवार केला जात होता. तो आता खरा ठरताना दिसतोय की काय अशी चिन्हे निर्माण झाली आहेत. केंद्रीय मंत्री आणि लोकजनशक्ती पार्टीचे नेते Chirag Paswan यांनी एक मोठं विधान केलं आहे. मी माझे वडील रामविलास पासवान यांच्यासारखं मंत्रिपदाला लाथ मारून जाईल. मी माझ्या सिद्धांताशी तडजोड कदापिही करणार नाही, असं Chirag Paswan यांनी म्हटलं आहे. त्यामुळे चिराग यांचं हे विधान म्हणजे मोदी सरकारमधील पहिली ठिणगी आहे का, अशी चर्चा आता या निमित्ताने रंगू लागली आहे. बिहारची राजधानी पटना येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी Chirag Paswan यांनी हे विधान करून एकच खळबळ उडवून दिली आहे. चिराग यांच्या या विधानाने अनेक राजकीय अर्थ काढले जात आहे. चिराग हे खरोखरच सरकारमधून बाहेर पडणार आहेत की कुणाला तरी इशारा देत आहेत, असा अर्थ या विधानाचा घेतला जात आहे. तसेच चिराग यांना पदरात आणखी काही पाडून घ्यायचं आहे का, की आपणही सरकारमध्ये किती महत्त्वाचे आहोत, आमचाही विचार घेतला पाहिजे असं चिराग यांना सांगायचं आहे का, अशी चर्चाही या निमित्ताने होत आहे. मी कोणत्याही आघाडीत असो वा मंत्रिपदावर असो, जेव्हा संविधान आणि आरक्षणाच्या विरोधात कट कारस्थान होतंय असं मला वाटेल तेव्हा मी मंत्रिपदाला लाथ मारून निघून जाईल. माझ्या वडिलांनी जसं केलं होतं तसंच मी करेन, असं Chirag Paswan म्हणाले. झारखंडमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर चिराग यांचं हे विधान आलं आहे. त्यामुळे चिराग यांच्या विधानाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. चिराग यांनी झारखंड विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. आघाडी किंवा स्वबळावर ही निवडणूक करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आपल्याकडे सर्व पर्याय खुले असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. दरम्यान भाजप झारखंडची विधानसभा निवडणूक लढणार आहे. भाजप झारखंडमध्ये ऑल झारखंड स्टुडंट युनियन आणि JDU सोबत युती करून लढणार आहे. भाजप स्टुडंट युनियनला 11 जागा द्यायला तयार आहे, अशी माहिती मिळत आहे. या जागा वाटपाची लवकरच घोषणा होणार आहे. मात्र या युतीत लोजपाचा समावेश होणार की नाही याचं चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. लोक जनशक्ती पार्टीला मजबूत जनाधार आहे. त्यामुळे आपण राज्यातील इतर आघाड्यांशी युती करण्याचा पर्याय ठेवला आहे. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा झारखंड बिहारमध्येच होतं. झारखंड ही माझ्या वडिलांची कर्मभूमी होती. या राज्यात आमचा मोठा जनाधार आहे. त्यामुळेच निवडणुका लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे.